लोकसभेनंतर आता विधानसभेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला खरं तर कालपासूनच सुरुवात झाली आणि हे या सरकारचं शेवटचं अधिवेशन असणार आहे. महाराष्ट्रातील विधान परिषदेतील काही जागा रिक्त झाल्या आहेत, मात्र आता त्या जागेवरून महायुती आणि महाविकास आघाडी जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. महाराष्ट्रात विधान परिषदेचा 14 जागा रिक्त असून त्यापैकी 11 जागांसाठी निवडणूक होणार आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या एकूण 11 जागांसाठी पुढील महिन्यात 12 जुलै रोजी निवडणूक पार पडणार आहे. पण या जागांसाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून काही नावांची चर्चा देखील सुरू आहे. पण ती नेमकी नावं आहेत तरी कोणती हेच आपण पाहूयात. नमस्कार, मी गौरी बैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या vidhansabha आणि विधान परिषदेचं विशेष अधिवेशन सुरू आहे. येत्या 12 जुलै रोजी महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या रिक्त असलेल्या जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. मात्र यात भाजपने 4 ते 5 जागांवर आपले उमेदवार देणार असल्याचं ठरवलंय. यात भाजपच्या नेत्या pankaja munde यांच्या नावाची चर्चा आहे. लोकसभेसाठी pankaja munde यांना बीडमधून उमेदवारी दिली होती, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारी त्यांचा पराभव केला. आता विधान परिषदेसाठी pankaja mundeंना संधी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्याचबरोबर जालना लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार raosaheb danve यांचा पराभव झाल्याने त्यांना देखील पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. तर आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केंद्राकडे काही नावांची यादी पाठवली आणि त्यात भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, mahadev jankar, हर्षवर्धन पाटील यांच्या नावाची शक्यता आहे. भाजपसोबत मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेतील महिला उमेदवारांच्या नावाची चर्चा देखील आहे. त्यात विधान परिषदेच्या उपसभापती nilam gorhe यांचा समावेश असून यवतमाळ सारख्या जिल्ह्यात खासदार म्हणून काम पाहिलेल्या bhavna gawali यांच्या देखील नावाची चर्चा चांगलीच रंगली आहे. ajit pawar नेतृत्वाखालील राष्ट्रवादीतील नेत्यांचं पाहिलं तर rajesh vitekar, संजय दौड या दोन नेत्यांच्या नावाची चर्चा आहे. महाराष्ट्रातील नेत्यांच्या नावानंतर आता महाविकास आघाडीतील shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षातील उमेदवारासंदर्भात अद्याप कोणतीही माहिती नाहीये. मात्र काँग्रेसकडून nasim khan, संध्या सव्वालाखे यांच्या नावाची चर्चा रंगली. महायुती आणि महाविकास आघाडीमधील ही नावं चर्चेत जरी असली तरी विधान परिषदेवर कोणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.